उपजिल्हा रुग्णालय आणि लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलतर्फे जनजागृती फेरीचं आयोजन. एड्स नियंत्रणासाठी समाज जागृतीचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख आणि प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. गडहिंग्लज इथं जागतिक एड्स सप्ताहाच्या निमित्तानं उपजिल्हा रुग्णालय आणि लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलच्या संयुक्त विद्यमानं जनजागृती कार्यक्रम आणि फेरीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट एड्सविषयी जागरूकता निर्माण करणं आणि जनतेला एड्स नियंत्रणाचं महत्त्व पटवून देणं होतं. कार्यक्रमास जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा न्यायाधीश ओंकार देशमुख, पोलीस निरीक्षक सतीश होदार, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत खोत, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पी पी पाटील तसंच लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलचे अध्यक्ष रफिक पटेल उपस्थित होते. लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांमध्ये एम जे एफ डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, प्राध्यापक अमित कुलकर्णी, अभिषेक पाटील, आलोक तेलवेकर, कौस्तुभ बुरुड यांच्यासह सर्व सदस्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. तरुणांच्या सहभागाने एड्सविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी फलक आणि घोषवाक्यांसह भव्य जनजागृती फेरी काढण्यात आली. या फेरीने समाजात एड्सविषयी चुकीच्या समजुती दूर करण्यासाठी जनजागृती केली. कार्यक्रमाचं आयोजन समाजामध्ये एड्स नियंत्रणासाठी प्रभावी जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं करण्यात आलं होतं. एड्स रोखण्यासाठी शिक्षण, समुपदेशन आणि समाजाचं योगदान महत्त्वाचं आहे, असं मान्यवरांनी आपल्या भाषणात सांगितलं. संपूर्ण उपक्रमामुळे एड्स निर्मूलनासाठी समाजात सकारात्मक बदल घडेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.